येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या हस्ते स्वस्त धान्य दुकानाचा लोकार्पण सोहळा. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या गोदामांमध्ये स्वस्त धान्य दुकानाचा लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक 16 मार्च रोजी सकाळी 11 वाजता महंत 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. तर पिंपळगाव लेप येथील वीरभद्र मंदिराचे भूमिपूजन ही स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाविकांनी शिवगिरीजी महाराजांची पुष्पहारांनी तसेच डीजेच्या गजरात भव्य स्वागत केलं. तसेच येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील नागरिकांना गेल्या 25 वर्षापासून स्वस्त धान्य दुकानाची नागरिकांना गैरसोय होत असल्याने दर महिन्याला रेशन घेण्यासाठी 2-3 किलोमीटर अंतरावरील सातारे गावी जावं लागत होतं. मात्र ही समस्या येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या संचालक मंडळाच्या वतीनं पूर्ण करण्यात आली. यापुढे गावातील रेशनधारकांना गैरसोय न होता गावातच रेशनचा लाभ मिळेल असे विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक मंडळाकडून सांगण्यात आले. तर स्वामी शिवगिरीजी मंदिराचे भूमिपूजन करून मंदिराच्या कामाची भरभराटी हो अशा शुभेच्छा रूपी आशीर्वाद दिले. तसेच विविध कार्यकारी सोसायटीमध्ये तांदळाचे व गव्हाचे वाटप शिवगिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. शिवगिरी महाराजांनी विविध कार्यकारी सोसायटीच्या संचालक मंडळांना आशीर्वाद देऊन शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, सचिव, क्लार्क, शिपाई, सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
जनार्दन स्वामी गुरुमाऊली बाबाजींच्या कृपाशीर्वादानं आज आपलं पिंपळगाव लेप या पवित्र पावन नगरीमध्ये आज राशन दुकानाचं अतिशय सुंदर असं पूजन झालं. त्यांना या ठिकाणी सुंदर असा परवाना मिळाला आणि भरभराटीचं असं या ठिकाणचं दुकान पाहून सगळं ग्रामस्थ अगदी आनंदात आहे, मोठ्या उत्सवात आहे. गावातले सर्व ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांनी मोठ्या उत्साहानं या कार्याला साथ दिली. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं आणि भाविकांचं, भक्तांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. जय जनार्दन, जय जनार्दन.
Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.